आज मी दिवाळीच्या फराळामध्ये बनवली जाणारी तिखट शंकरपाळी बनवते. तिखट म्हणजे तिखट अशी होत नाही, खारी शंकरपाळी आपण याला म्हणू शकतो. त्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मी हे बनवते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एका खलबत्त्यामध्ये थोडेसे जिरे, ओवा घालायचा आणि चांगलं कुटून घ्यायचं. थोडंसं जाडसर असं हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरतो. हे यामध्ये घालते मी. असंच घालू शकता, पण थोडंसं क्रश करून घातलं की मस्त चव लागते. आणि यामध्ये कसुरी मेथी पण थोडीशी मी गरम करून घेतली आहे, ती हातावरती चोळून यामध्ये घालायची आहे. आणि आता हे सगळं पहिल्यांदा कोरडं साहित्य असंच मी इथे मिक्स करून घेते आहे. हे सगळं चांगलं मिक्स झालं की यात आता आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. तूप मी कडकडीत चांगलं गरम करून घेतलं आहे. थोडंसं पीठ टाकून बघते, तूप चांगलं गरम झालं आहे. आता हे यामध्ये घालायचं आहे. अर्धा किलो मैद्यासाठी इथे मी पंधरा ते सोळा चमचे तुम्ही तूप यामध्ये घालू शकता, हे वितळलेलं, किंवा साठ ते सत्तर ग्रॅम अशा प्रमाणामध्ये देखील घेतलं तरी चालेल, किंवा आपला साधा पोह्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने इथे सोळा ते सतरा चमचे तूप घालायचं आहे. एखादा चमचा इकडे इकडे तिकडे थोडा चालेल. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण या मैद्याला हे तूप लागलं गेलं पाहिजे. तुपाऐवजी तुम्ही या ठिकाणी तेलही वापरलं तरी चालेल, पण तुपामुळे अजून छान चव येते, याला मस्त खुसखुशीत होतात. त्यामुळे तेलाऐवजी तूप वापरायला शक्य असेल तर तूप घाला, नसेल तर तेल घालू शकता. सगळं अगदी छान मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान असं हे मळून घ्यायचं. अगदी जास्त घट्ट मळायचं नाही, अगदी मऊ असं कणकेपेक्षा, कणिक थोडी सैल असते, कणकेपेक्षा थोडंसं घट्ट मळलं तरी चालेल, कारण हे आपण थोडं भिजायला ठेवणार आहे, त्यामुळे अगदी घट्ट आणि खूप सैलही नाही मळायचं. मीडियम, आपल्याला लाटायला सहज जमावं अशा पद्धतीने. एकदम पाणी न घालता अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालून छान असं मी हे मळून घेतेय. तुम्हाला आवडत असेल तर या पिठामध्ये काळी मिरेपूड देखील थोडीशी जाडसर अशी वाटून घातली तरी चालेल. मी नाही घातली, मी हे प्लेनच बनवले. यामध्ये कसुरी मेथी, ओवा जिरे घातले ना, त्याची खमंग अशी चव यामध्ये लागते. किंवा हलकंसं लाल तिखट पण घालू शकता तुम्ही यामध्ये, तुम्हाला पाहिजे असेल तर. मी प्लेन बनवते. छान असं मी हे आता पीठ मळून घेतलंय. यावरती झाकून पंधरा ते वीस मिनिटे हे मी थोडा वेळ भिजायला बाजूला ठेवते. पंधरा ते वीस मिनिटानंतर हे चांगलं भिजलंय. हे लाटण्याच्या आधी मी यामध्ये कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवतीये. बऱ्यापैकी तेल लागेल, त्यामुळे तेल तापायला पण वेळ लागेल, त्यामुळे आधीच मी हे गरम व्हायला ठेवते. गॅस मीडियम हीटवरती ठेवला. आता हे पीठ बघा अगदी छान मऊसूत असं भिजलंय, जास्त घट्ट नाही आणि खूप सैलसरही नाही, अशा पद्धतीचं मी मळून घेतलंय. आता यातला एक गोळा काढून घ्यायचा. चपातीसाठी जेवढा घेतो तेवढाच मी हा घेतलेला आहे. छान एकसारखा हातावरती आपल्याला हा करून घ्यायचा आहे आणि हे आता लाटून घ्यायचं आहे. लाटत असताना जास्त पिठाचा वापर यामध्ये करायचा नाही आहे. अगदी चिकटते असं वाटलं तर हलकंसं पीठ थोडंसं पुसून घ्यायचं आहे. याला खरं तर पीठ जास्त लावावं लागत नाही, पण बऱ्याचदा लाटताना ही लाती पुढे सरकत नाही, त्यामुळे अगदी हलकंसं पीठ पुसून घ्यायचं आणि मग लाटायचं, म्हणजे चांगली पुढे सरकते, लाटता येते. आणि पीठ जर जास्ती झालं तर हे शंकरपाळी तेलामध्ये तळताना त्या तेलामध्ये तळाला सगळं पीठ जाऊन बसतं, त्यामुळे पीठ कमीत कमी लावून हे मी लाटून घेतले अशा पद्धतीने. जास्त पातळ लाटली नाही आहे, थोडीशी जाड अशीच ठेवलेली आहे आणि हे कापून घ्यायचं आहे. थोडीशी जाड असेल तर छान खुसखुशीत होते, तुम्हाला थोडी कडक हवी असेल तर पातळ लाटून घेऊ शकता. मी थोडी जाडच ठेवली आहे, म्हणजे अशी बिस्किटासारखी छान खुसखुशीत अशी लागते. अशा पद्धतीने छोटे छोटे पीसेसमध्ये मी हे कापून घेते. तेल एका बाजूला चांगलं गरम झालं आहे. हे बघा, हे या पद्धतीने एवढ्या साईजमध्ये मी हे जाड बनवले. आता हे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. असाच गट्टा जरी पडला तरी ते तेलामध्ये टाकल्यानंतर सुटं होतं लगेच, एकमेकाला चिकटून बसत नाही. त्यामुळे एक गट्टा उचलून हाताने जरी तेलामध्ये सोडलात तरी तो तेलात पटकन वेगळा होतो. मीडियम हीट आहे आता, कारण टाकल्या टाकल्या तेलाचा ताव कमी होतो, त्यामुळे मीडियम हीट ठेवली आणि तेलाचा ताव वाढल्यानंतर परत लो हीट करायची आणि अंदाज घेत घेत लो मीडियम हीट करत आपल्याला हे तळून काढायचं आहे. याचा रंग जास्ती पुढे नाही मी ते नेते, अलीकडेच थोडंसं काढलं आहे, कारण तळून बाहेर काढल्यानंतर देखील अजून त्याचा डार्क रंग येतो. अशाच पद्धतीने मी हे सगळं तळून घेतलेलं आहे. या सगळ्या शंकरपाळ्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत आणि अर्धा किलो आपण मैदा घेतला होता, त्याच्या जवळपास आठशे ग्रॅम या शंकरपाळी सगळ्या बनवून तयार झाल्यात. अगदी खुसखुशीत होतात. कशा वाटल्या कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.